महाराष्ट्रासह सर्वत्र गणरायाची ही चतुर्थी अत्यंत भक्तिभावाने साजरी केली जाते. संकष्टीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. आज आपण बघणार आहोत संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त, त्याचबरोबर चंद्रोदयाची वेळ काय आहे, संपूर्ण माहिती व थोडक्यात काही उपाय बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. हिंदू धर्मात चतुर्थी तिथीला खूप महत्त्व आहे. ही तिथी प्रथम पूजनीय देव गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करण्याची परंपरा आहे. चतुर्थी तिथीला व्रत आणि पूजा केल्याने अनेक पटीने लाभ होतो. पंचांगानुसार दर महिन्याला 2 वेळा चतुर्थी तिथी साजरी केली जाते. एक म्हणजे शुक्ल पक्षात तर दुसरी म्हणजे तिथी कृष्ण पक्षात. त्यानुसार माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी तिथी बुधवारी 28 फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात येईल. माघ महिन्यातील या संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व असून जाणून घेऊया त्याविषयी अधिक माहिती. तर आज सुरुवातीला बघूयात संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त काय आहे. पंचांगानुसार माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी तिथी 28 फेब्रुवारी रोजी पहाटे 1 वाजून 53 मिनिटांनी सुरू होईल, तर 29 फेब्रुवारी रोजी पहाटे 4 वाजून 18 मिनिटांनी संपेल. हिंदू धर्मात उदय तिथीला विशेष महत्त्व असल्याने संकष्टी चतुर्थी 28 फेब्रुवारीला साजरी केली जाईल. संकष्टी चतुर्थीचे थोडक्यात महत्त्व म्हणजे हिंदू धर्मात देवदेवतांची पूजा केली जाते. त्यात गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त होतो. गणपती पूजनाशिवाय कोणत्याच शुभ कार्याची सुरुवात होत नाही अशी मान्यता आहे. त्यामुळे कोणतेही शुभ कार्य असो, गणपतीचे पूजनेच सुरुवात केली जाते. त्यात चतुर्थी तिथीला गणपती पूजनाला विशेष महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थीचा दिवस गणेश भक्तांसाठी खूप खास असतो. या दिवशी व्रत आणि गणपतीची पूजा केल्याने असे अनेक सकारात्मक फळ मिळते आणि त्याचबरोबर व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. तसेच व्यक्तीला जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. आपले वर्तमान आणि भविष्य कसे असणार आहे हे आपल्या मेहनतीवर आणि नशिबावर अवलंबून असते. श्री गणेशाची कृपा राहते. शास्त्रामध्ये हत्तीला यश आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की हत्तीची मूर्ती ठेवल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या घरात हत्तीची मूर्ती असते त्या घरावर गणेशाची कृपा राहते. हत्ती हे वैभवाचे प्रतीक आहे. पूर्वी राजे महाराजे हत्तीच्या अमरीत बसून स्वारी करत असत. आताच्या काळात हत्ती पाळणे शक्य नाही, त्यामुळे पितळाची किंवा काष्ट अर्थात लाकडाची मूर्ती आपल्या घरी नक्की आणता येते. त्या मूर्तीमुळे निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा तुम्हाला वैभव प्राप्तीकडे नेईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करून नामजप केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. या दिवशी गणपतीच्या मंत्राचा 108 वेळा जप करणे खूप शुभ मानले जाते.
माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी संकष्टी तिथी म्हणून साजरी केली जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विशेष व्रत आणि उपासना करतात. धार्मिक विधीनुसार विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. रात्री चंद्र उगवल्यावर चंद्राची पूजा करून अर्घ्य देण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर चंद्राला औक्षण करून नंतर आपण उपवास सोडावा अशी परंपरा देखील आहे. चंद्रोदयाची वेळ काय आहे हे देखील आपण बघणार आहोत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवासाबरोबरच गणपती बाप्पांची पूजा कशी करावी हे आपण थोडक्यात बघूयात. व्रत उपवास करणाऱ्यांनी संकष्टी चतुर्थीला शुभ मुहूर्तावर पूजा करावी. पाटावर गणेशाची मूर्ती स्थापन करावी. त्यानंतर बाप्पांना पाण्याने अभिषेक करावा. नंतर यज्ञोपवीत व वस्त्र, दागिने, फुले, चंदन, दुर्वा इत्यादी गणपती बाप्पांना अर्पण करावे. त्यानंतर गणपतीला अक्षत, पिवळी फुले, लाल फुले, झेंडूची फुले, दुर्वा, धूप, दीप, सुगंधित द्रव्य अर्पण करावे. त्यानंतर ओम गण गणपती नमा या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्याचबरोबर गणेश चालिसा आणि संकष्टी चतुर्थी व्रत कथा वाचावी. त्यानंतर गणेशाची आरती करावी. गणपती बाप्पांना मोदक आणि लाडूचा नैवेद्य अर्पण करावा. उपवास करणाऱ्यांनी दिवसभर फक्त फळे खावीत. रात्री चंद्राला पाणी, दूध व पांढरी फुले आणि अक्षत अर्पण करावे. त्यानंतर उपवास सोडून सर्व व्रत पूर्ण करावे. संकष्टी चतुर्थी 28 फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी काही सोपे उपाय करून गणपती बाप्पांची कृपा प्राप्ती करता येते. चला तर बघूयात कोणकोणते उपाय आहेत ते. श्रीयंत्र आणि सुपारी. तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल तर ही समस्या दूर करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लाल रंगाचे कापड घेऊन त्यात श्रीयंत्र, त्यामध्ये एक सुपारी ठेवा. त्यानंतर गणपतीची पूजा करून हे श्रीयंत्र आणि सुपारी लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवा. या उपायाने तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. हा उपाय नक्की करा, अगदी सोपा आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे सुपारी आणि वेलची. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीसमोर 2 सुपारी आणि 2 वेलची ठेवून त्याची पूजा करा. या उपायाने विघ्नहर्ता गणपती बाप्पा प्रसन्न होऊन भक्तांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करतात. हा उपाय देखील करावा. त्यानंतर या मंत्राचा जप करावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विद्यार्थ्याने व सर्वांनीच ओम गण गणपती नमा या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने तुम्हाला कुशाग्र बुद्धिमत्ता, उच्च शिक्षण आणि श्री गणेशाचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर तुमचे सर्व कामे मार्गी लागतात. तर हा उपाय नक्की करा. त्यानंतरचा आहे चंद्र देवाला जल अर्पण करावे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर भांड्यात शुद्ध पाणी घेऊन त्यामध्ये लाल चंदन, कुश, फुले, अक्षत टाकून चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्याने तुमच्या कुटुंबावर चंद्रदेवाची कृपाप्राप्ती अवश्य राहील. 28 फेब्रुवारी चंद्रोदयाची वेळ काय आहे ते बघूयात. चंद्रोदयाची वेळ आहे रात्री 9:49. विधिवत गणपतीची पूजा करून यामध्ये सांगितलेले सोपे उपाय तुम्ही नक्की करा आणि तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडेल. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.